आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनेलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक सहा मधील नागरिकांच्या भावना.
गटारचा प्रश्न जरा असं फार वर्षापासून पेंडिंग तसंच आहे.
आठवड्यातनं एकदा भेट द्या लोकांच्याकडे येऊन.
स्वच्छ कारभार असावा.
जेणेकरून प्रत्येकाच्या घरातून त्यांचं सांगणं असतंय की तुम्ही ह्याच्यात भाग घ्या, हे करा, सहभाग घ्या.
पाणी आपल्याकडे नाही आहे स्वच्छ.
गटार गटार झाले आमच्या आता गल्लीचा.
बर.
दुसऱ्या गटार होऊ देत.
कोण बी गोरगरीब असू देत, काय बी असू देत, हक्काने काम करायला त्याला असायला पाहिजे.
पार्किंगचं नियोजन अजिबात नाही आहे.
पार्किंगचा मोठा विषय आहे. पार्किंग रस्त्यात करू नका म्हणून दंड केला जातोय, पण पार्किंगची सुविधा तुम्ही कुठं देताय?
की गडहिंग्लज शहर रिटायर लोकांचं गाव अशा पद्धतीची धारणा होऊन बसली.
आर चॅनलवर पहा आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबरच्या बातमीपत्रासोबत सायंकाळी साडेआठ वाजता. पुनःप्रसारण गुरुवार सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रासोबत. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, प्रभाग संवादमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आहोत वॉर्ड क्रमांक सहामध्ये. जाणून घेऊया नागरिकांच्या मनामध्ये नेमके काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, भावी नगरसेवक कसा असावा आणि गडहिंग्लज शहराच्या दृष्टीने भावी नगराध्यक्ष कसा असावा, त्याची भूमिका काय असावी, जाणून घेऊया प्रभाग सहा मधून नागरिकांच्या मनातून. भावी नगरसेवक कसा असावा असं तुमचं मत आहे?
कार्यकर्ता असावा.
म्हणजे काय काय त्याची व्याख्या काय, कार्यकर्त्याची व्याख्या काय?
कार्यकर्त्याची वाक्यात म्हणजे त्यांना सुधारणा कामं करायला पाहिजे, इतर गोष्टी कुणाच्या संपर्कात असावा.
अं, कोणती कामं केली पाहिजे? कामं केली पाहिजे म्हणजे नेमकी काय, कामाची व्याख्या काय?
कामाच्या वाक्य म्हणजे आपलं तुमचे अडी अडचणीच की.
बर.
काय तर
प्रामुख्य हा, कोणत्या समस्येवर जास्त भर दिला पाहिजे भावी नगरसेवकांना?
काम आता हेच की त्यांची आता काय अडी अडचण, गटार आहे म्हणा, हे सुधारणा काय बी शहरात पाण्याचं इथं
शहरात कामं केली पाहिजे.
नगरसेवक एक तर त्याला समाजाची कार्याची जाणीव असली पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम करणे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बर. कोणती कामं केली पाहिजे तरी?
नगरपालिकेच्या अँगलने काही फार मोठी कामं नसतात.
बर.
स्वच्छता, पुन्हा गटारी आणि रस्ते गावातले, पाणी, या बेसिक गोष्टी जरी कंप्लीट केल्या तरी
तरी पुरेशा पुरेशा
आहेत. बाकीची नागरिकांची काय अपेक्षा नसते, हो.
अपेक्षा फार नसते. तुमच्या प्रभागात काय बाबा अशा समस्या आहेत की ज्या येणाऱ्या नगरसेवकांना त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे?
आपल्याकडे बेसिक आहे प्रॉब्लेम तो गटारीचा.
गटारीचा तोच
हो. बाकीचं काय स्वच्छता असते व्यवस्थित. गटारचा प्रश्न जरा असं फार वर्षापासून पेंडिंग तसंच आहे,
अजून पेंडिंग आहे तसंच.
काय वाटतं की बाबा एखादा प्रामाणिक असावा, अजून काय त्याच्यामध्ये गुण असले पाहिजे?
प्रामाणिक पण असावा असावा. लोकांच्या काय म्हणजे लोकांच्या म्हणजे भेट घेऊन त्यांच्या काय अडचणी आहेत हे विचारावं लोकांना.
लोकांच्या अडचणी त्यांना विचारल्या पाहिजे.
काय विचारलं पाहिजे आणि मग त्याच्यावर हे करा, लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
तुमच्या प्रभागात अशा कोणत्या समस्या आहेत की बाबा त्या सोडवाव्यात असं वाटतं तुम्हाला?
हेच की स्वच्छताच्या रस्ता हे असं
म्हणजे ह्या प्रामुख्याने ह्या समस्या सोडवल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं.
पाहिजे वाटते.
अजून काय बाबा अपेक्षा आहेत तुम्हाला भावी नगरसेवक काय, किंवा त्याच्यात आणखीन कोणते कोणते गुण असावेत एक नागरिक म्हणून? कारण नागरिक हा लोकशाहीचा राजा आहे. आपण जो उमेदवार निवडणार तो आपलं पुढचं पाच वर्ष भवितव्य ठरवणार आहे.
तेच की असं प्रामाणिक असावा हेच आमचं हे आहे.
प्रामाणिक
लोकांच्या लोकांच्या समस्या जाणून घ्यावं, आठवड्यातनं एकदा भेट द्यावं लोकांच्याकडे येऊन, काय समस्या असल्या तर विचारून त्या पूर्ण करा लोकांच्या त्या पूर्ण करा.
पूर्ण करा, लोकांच्या समस्या पूर्ण करा. भावी नगरसेवक येत्या निवडणुकीमध्ये कसा असावा, एक नागरिक म्हणून तुमचं मत काय?
आज स्वच्छ कारभार करणारा असावा.
अच्छा, म्हणजे काय म्हणजे काय स्वच्छ कारभार म्हणजे काय?
त्यांच्याकडून चांगल्या सोयी सुखसोयी अपेक्षा नगरसेवकांच्या मार्फत त्या केल्या त्या त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवा.
पोहोचवाव्या. काय समस्या जाणवतात तुम्हाला अजून नागरिक म्हणून की ज्या आता पूर्ण झाल्या पाहिजेत,
काय आरोग्य दृष्टिकोन आहेत, काय आर्थिक पाण्याचे प- प्रश्न आहेत, ते सोडून बस बस. बाकीचं काय नको, दुसरं काय नको.
ते सोडवले पाहिजेत? नगराध्यक्ष कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
स्वच्छ कारभाराचा असावा, निर निर्भळ असावा,
स्वच्छ कारभार असावा, म्हणजे निर्भय असावा, चांगला कारभार करून गडहिंग्लजचं नाव त्यानं उज्ज्वल लौकिक करावं.
लौकिक करावं एवढं.
भावी नगरसेवक चांगला असावा, सगळ्यांची कामं करणारा असावा, म्हणजे रखडलेले कामे आहेत ते पण पूर्ण होऊ देत.
अच्छा, बर, कोणती कामं रखडलेत काय साधारणपणे काय सांगू शकाल की बाबा ही कामं झाली?
भविष्यात
एक नागरिक म्हणून आपण मतदान करतोय तर तो आपला अधिकार आहे, हक्क आहे, कारण नागरिक हा मतदानाचा राजा आहे, लक्षात घ्या, लोकशाहीचा राजा आहे. त्यामुळे आपलं मत मांडावं हाच आमचा अट्टहास आहे या ठिकाणी आर न्यूजच्या माध्यमातून.
सगळ्या प्रत्येकाची वॉर्डातली प्रत्येक वेगवेगळी कामं आहेत होती हो ते ते काय आमच्या ह्याच्यात म्हटलं प्रत्येक वॉर्डात प्रत्येकाची वेगवेगळी कामं असणार आहेत, तर सगळं आम्ही तसं प्रत्येकाचं काही सांगू शकत नाही.
काम आहेत, बरोबर बरोबर. नाही नाही, तुमच्या वार्डात बाबा काय नेमक्या समस्या आहेत आणि बाबा ह्या पूर्ण कराव्यात येणाऱ्या नगरसेवकांना, असं एखाद दुसरी कामं काय आहेत का? आता तुम्ही म्हणलात की काही कामं रखडलेली आहेत, तर ती कामं बाबा कोणती कामं आहेत साधारण?
सगळे आमच्या वॉर्डात काय कामाशी काय नाही आहे, सगळे आहेतच, पूर्णच आहेत खरं.
बर, कामं पूर्ण आहेत सगळी, काय काय अडचण नाही.
हं. आहेत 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 पूर्ण आहेत आहेत आमचे आहेत ते.
बर, महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की बाबा महिलांसाठी काय झालं पाहिजे? नगराध्यक्षकांनी किंवा गडहिंग्लज नगरपालिकेनं काय केलं पाहिजे महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय सुचवावं असं वाटतं?
नाही, नगरपालिका आहे प्रत्येक महिलांसाठी, म्हणजे बचत गटाचे कामं त्यांनी दरवर्षी त्यांनी करतात, त्यांनी स्टॉल त्यांनी करून देतातच ते देतात.
बरोबर बरोबर.
म्हणजे बचत गटासाठी भरपूर त्यांनी कार्य करत असतात, त्यांचं करत असतात.
काम करत असतात ते अजून
म्हणजे अ, म्हणजे अजून त्यांचं काय नाही, प्रत्येकाला सपोर्ट असतोय त्यांचा आम्हाला.
असतोय, सपोर्ट असतोय सगळं.
असतो असतो हो.
त्यामुळं महिलांना चांगली संधी मिळत आहे बचत गटाच्या बचत गटाच्या माध्यमातून संधी मिळाली.
हा, मिळते मिळते बचत गटाच्या माध्यमातून. हो हो. जेणेकरून प्रत्येकाच्या घरातून त्यांचं सांगणं असतंय की तुम्ही ह्याच्यात भाग घ्या, हे करा, सहभाग घ्या.
सहभाग घ्या हे सांगणं असतं.
ह्या असं असतं असतं.
भावी नागरिक सेवक उत्तम प्रतीचं काम करणारा असावा, सगळ्यांची कामं पूर्णपणे करावे आणि सगळ्यांना सहकार करावे, ज्या त्या गोष्टीमध्ये सहभागी करावे आणि सगळ्यांच्या दुःखात सुखात सगळीकडे त्यांनी सहभाग घ्यावा. काय अडचणी असतील तर त्यांनी सर्व त्यांची पूर्तता कामं करावी.
कोणत्या सध्या तुमच्या प्रभागात समस्या बाबा जाणवतात आणि त्या म्हणजे आणि त्या सोडवल्या पाहिजेत असं वाटतंय तुम्हाला काय?
सोडवलं म्हणजे काय, या गडहिंग्लज नागरिक कसं बघावं तर स्वच्छता आहेच, तरी पण त्यातून काही अडचणी कसं कचरा टाकणे, लोकांची सुधारणा आहे तशीच करायला लागलीत लोक, लोक पण साथ द्यायला पाहिजे,
बरोबर. अच्छा, म्हणजे लोकांनी सुद्धा कचरा व्यवस्थित टाकला पाहिजे.
कच टाकला पाहिजे.
बरोबर.
आणि स्वच्छता ही आपली गावातली जशी घरातली ठेवते तशी बाहेरची पण ठेवली पाहिजे.
पाहिजे. भावी नगराध्यक्ष काय असावा, की त्यानं कोणतं असं काम करावं की जेणेकरून गडहिंग्लज शहराची ओळख होईल, असं एखादं काम कुठलं बाबा पेंडिंग आहे गडहिंग्लजचं?
तसं म्हणावं तसं कोणतंही नाही आहे.
गडहिंग्लजमध्ये अजून विकासाच्या दृष्टिकोनातून
विकासाच्या दृष्टीने तसं पाहावं म्हटलं तर भरपूर आहेत, खरं काय करायला पाहिजे, काय गटरी तर स्वच्छ आहेत नाही असं नाही आहे.
हा मग
बऱ्याचशा गोष्टी मेडिकलमधल्या गोष्टी किंवा पाणी स्वच्छताचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
अच्छा.
पाणी हे आपल्याकडे नाही आहे स्वच्छता.
बर.
तुम्ही जे म्हणतात फिल्टर वगैरे, ते फिल्टर अजिबात होत नाही आहे पाण्याच्या. आता आम्ही स्वतः सगळं ॲक्वाचंच पाणी प्यायला लागलो आहे, त्याच्यामुळे पाण्याचं मेन स्वच्छता पाहिजे तरच सगळ्या गोष्टी आहेत.
ग- अच्छा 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 अच्छा. म्हणजे मुख्य प्रश्न पाण्याचा असं वाटतो की जो स्वच्छ पाणी,
मुख्य पाण्या पा फार गढूळ आहे, पावसाळ्यामध्ये असू दे किंवा इतर याच्यात स्वच्छता पाणी नाहीच आहे,
ते स्वच्छ पाणी येणं गरजेचं आहे असं तुम्हाला नागरिक म्हणून वाटतंय.
गरजेचं आहे. हो.
आमच्या मताने सगळ्यांचे कामं करणार असावं.
बर, काय काय कामं काय कामं केली पाहिजेत?
सगळ्यांचे काम काय गल्लीतली कामं सगळी चांगली करावं सगळ्यांचं, तेवढंच, बाकी काही नाही.
बर बर बर
गटार गटार झाल्या आमच्या आता गल्लीच्या, दुसऱ्या गटार होऊ देत, तेवढंच आमची विनंती आहे, बाकी काही नाही आम्हाला.
बर बर बर. एवढं म्हणजे गटर झालं की झालं, याच्या पुढे काय प्रश्न आहे का नाही तुम्हाला?
प्रश्न असणार काय काय असेल कचरा बिचरा उठाव त्यांनी, तेवढंच, दुसरं काही नाही.
बर. अच्छा. हा, नगराध्यक्ष कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
लोकांची कामं करावं त्यांनी गेल्या गेल्या नगरपालिकेमध्ये, तेवढंच बास, आम्हाला काही नको आम्हाला.
हा.
सामाजिक कार्य कर करतेला असायला पाहिजे, काम चांगलं करतेला पाहिजे.
बर, म्हणजे काय कोणकोणती कामं प्रामुख्यानं केली पाहिजे?
प्रामुख्याने जातीनिशी कसलेही काम असून देत, कुठलंही काम पडून देत, कोण बी गोरगरीब असून देत, काय बी असून देत, हक्काने काम करायला त्याला असायला पाहिजे.
बर. म्हणजे कोणती कोणती कामं केली पाहिजे त्यांनी?
मग नगरपालिकेत कसली असून देत, काही काम, गटरीची काम असून देत, रस्त्याची काम असून देत, कसलेही काम असणार
हा. अच्छा, ती कामं त्यांना केली पाहिजे.
प्रामाणिकपणे केले पाहिजे.
तुमच्या वार्डात काय समस्या तुम्हाला काय जाणवतात काय साधारणपणे, बाबा ह्या की बाबा ह्या अजून किरकोळ समस्या आहेत त्या जरा पूर्ण झाल्या पाहिजे?
काय तसं काय नाही, तसे काही नाही जाणवत. आहेत सगळे योग्यरित्या व्यवस्थित आहे सगळे.
हा,
गटारी वगैरे सगळे मोठे बांधलेले आहेत, रस्त्याचे काम ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
झालेलं आहे. नागरिक म्हणून काय अपेक्षा आहेत भावी नगरसेवकाकडनं तुमच्या?
प्रथम म्हणजे नगरसेवक हा एक आपला नगरीचा एक सेवक असतोय, त्यामुळं वॉर्डमधले प्रत्येक गोष्ट बारकाईनं बघितलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, इतर सुविधा असोत. नंतर आमच्या ह्या प्रभागामध्ये बाजार भरतो, त्याचं नियोजन, <clears throat> आठवड्याचा बाजार रविवारी भरतो, त्यामुळे त्याचं नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे.
बरोबर.
पार्किंगचा व्यवस्थ फार मोठा इथं प्रॉब्लेम आहे, कारण की ह्या ज्या वॉर्डमध्ये आहे ते बँक क्षेत्र असल्यामुळं बँकेला गर्दी भरपूर असते, त्यामुळं पार्किंगचं नियोजन अजिबात नाही आहे, त्याचं नियोजन केलं पाहिजे.
अच्छा. बरोबर. बरोबर.
एवढीच अपेक्षा सर्वसामान्य माणसाची असते.
अच्छा.
आता ही निवडणुका बरेच दिवसांना होते आहे, त्यामुळे आम्ही एक सांगू इच्छितो की गडहिंग्लजला सगळ्या दृष्टीने गडहिंग्लज हे सुफल आणि सुफलाम आहे, परंतु इथं एखादं नाट्यगृह झालं पाहिजे.
बरोबर.
एक नाट्य कलाकार भरपूर आहेत तिथं, तेवढ्यासाठी इतर जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा याच्या ठिकाणी जायला लागते. एक चांगली जागा हे करून त्यांनी नाट्यगृह केलं पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर. एक नागरिक म्हणून भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
तर तर एकतर तो भ्रष्टाचार मुक्त असावा आणि त्याचबरोबर नागरिकांच्या समस्याची त्याची जाण असावी.
बरं.
म्हणजे त्या प्रभागातला त्याला प्रत्येक म्हणजे तिथे जे समस्या आहेत याची जाण असायला पाहिजे. कारण का गडहिंग्लजची वाढ आता भरमसाठ होत आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं त्याचा विचार करायची कुवत देखील त्याची चांगली असली पाहिजे की समस्या सुटतील का, सुटवण्यासाठी काय करायला पाहिजे आणि योग्य लोकांशी नाळ जोडणारा असावा.
बरोबर.
म्हणजे निवडणूक झाली की पाच वर्षानंतर परत येणं, या अशा गोष्टी वारंवार होऊ नयेत.
अच्छा.
आणि आता भरमसाठ पैशाचा वापर ह्या निवडणुकीच्या कारकिर्दीत होतो, त्यामुळे आज मतदार भ्रष्ट झाल्यासारखं वाटतंय आणि त्यामुळं कार्य ह्याला वा विकासाला वाढ येत नाही.
अच्छा. अ,
मग ती वाढ करणारा असावा.
तुमच्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं ज्या समस्या जर असतील तर त्या कोणत्या त्या समस्याकडे तुम्ही लक्ष वेधाल की ह्या येणाऱ्या भावी नगरसेवकांना त्या प्राधान्यक्रमाने त्या सोडवल्या पाहिजेत.
काय झालं की आमचा प्रभाग तसा सुज्ञ लोकांचा असल्यामुळे आणि नगरपालिकेशी नजीक असल्यामुळे तशा समस्या आमच्या प्रभागात नाहीये, पण संपूर्ण गडहिंग्लजमध्ये जे आता पाणी म्हणजे गटरीच्या सोयी ग म्हणजे पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, अशा पद्धतीच्या गोष्टीवरती लक्ष देणारा.
अच्छा. बर.
परत त्याच्यानंतर आज बाजार, गडहिंग्लजचा जो बाजार आहे, आमच्या प्रभागात बाजार भरतो, आठवडी बाजार, त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं होत नाही.
बरोबर.
येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना देखील या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो. त्या गोष्टी त्यांना त्याची जाण घेऊन त्यांना योग्य पद्धतीनं बाजार नियोजन, एक थोडं आमच्या इथे नगरपालिकेचा एक छोटासा पाण्याच्या टाकीजवळ एक छोटा रोड आहे, तो फक्त पाटबंधारे विभागाच्या कार्यकक्षेत असल्यामुळं तो कधीच पूर्ण झाला नाही.
हम्म, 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 हम्म.
बाब छोटी आहे पण त्यामुळे ते सगळ्याच नागरिकांना नागरिकांना त्रास होतोय.
अच्छा. नागरिक त्याचा त्रास होतो, त्रास होतो, त्रास
फक्त एकच काय की गडहिंग्लज शहर म्हणजे रिटायर लोकांचं गाव अशा पद्धतीची धारणा होऊन बसली.
बर बर.
त्यापेक्षा अधिक त्यात उत्पादकता यावी, त्यानंतर व्यवसाय वृद्धी होण्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे. मग हां म्हणजे नागरिकांच्या बरोबर त्यासाठी त्यांना जे उत्पन्न मिळायला पाहिजे अधिकाधिक, म्हणजे भ्रष्टाचाराकडे न वळता की त्यांनी स्वावलंबी व्हावं अशा पद्धतीचा विचार करणारा एक नगरसेवक असावा.
प्रयत्न झाला. हम्म, हम्म, हम्म.
भावी नगरसेवक म्हणून नागरिकांच्या काय फार मोठ्या अपेक्षा असतात असं नाही. प्राथमिक सुविधा, स्वच्छता, रस्ते आणि इतर ना नगरपालिकेकडून मिळणाऱ्या सगळ्या सुविधा आहेत त्या वेळेत मिळाव्यात आणि ही कामं प्रशासनाची आहेत, त्याच्यासाठी नग नगरसेवकापर्यंत सेवकापर्यंत जायला लागू नये, ते परस्परच काम व्हायला पाहिजे.
अच्छा.
जे रेग्युलर कामं आहेत ती फक्त त्यांनी लक्ष द्यायचं आहे नगरसेवकांनी, कारण त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीला नगरसेवकाला बोलवायची गरज नाही.
लक्ष द्यायचं. बरोबर.
नगरसेवकानेच ते प्रॉपर परस्पर केलं पाहिजे.
केलं पाहिजे. हा, म्हणजे त्याच्यासाठी बाबा आमची स्वच्छता करा, आमची स्वच्छता करा असे सांग
हां हम्म नाही, हा प्रत्येकानं मग नगरसेवकाला ही गोष्ट सांगावीच लागू नये, कारण ते प्र- प्राथमिक काम आहे आणि ते, ते प्रशासनाकडून करून घेणं हेच नगरसेवकाचं काम आहे.
लागू नये. बरोबर बरोबर. करून घेणं काम.
आणि किरकोळ किरकोळ गोष्टी, तांत्रिक गोष्टी किंवा वारस नेमणे, ना वारस नाव लावणे किंवा हे काही गोष्टी क्लिष्ट असतात, त्यासुद्धा त्या प्रशासनानंच केलं पाहिजे. फक्त प्रशासनावर होल्ड न नगरसेवकांनी ठेवला पाहिजे, असा नगरसेवक हवा.
होल्ड
भावी नगराध्यक्ष फक्त राजकीय दृष्टिकोनातून न बघता तो तेवढा मॅच्युअर्ड पाहिजे, त्याला व्यापक दृष्टी पाहिजे त्याच्याकडे.
बर.
फक्त पक्षाचं धोरण न अवलंबता त्याचं स्वतःचं पण विजन पाहिजे की बाबा काय नगराध्यक्ष म्हणून आपल्या आपलं कर्तव्य काय आहे, आपण काय दिशा देऊ शकतो, ते पक्षाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून त्यानं ते व्यवस्थित त्याचं वळण त्याचं लावलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिंग रोड.
Ring road.
काही अडथळे आहेत, अडथळ्यांना न जुमानता त्याच्यावर त्यांनी जोर दिला पाहिजे. थोडी कटुता निर्माण होईल, काही लोकांचा रोष येईल, पण त्याला सगळ्याच गडहिंग्लजकरांनी साथ दिली पाहिजे आणि रिंग रोड झाला तर फार मोठा फरक पडणार आहे. पार्किंगचा मोठा विषय आहे. पार्किंग रस्त्यात करू नका म्हणून दंड केला जातोय, पण पार्किंगची सुविधा तुम्ही कुठं देताय?